नमस्कार मित्रांनो, मी मनोज, सह्याद्री मिरर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आकेरीतील सती परंपरेबद्दल विशेष माहिती देणार आहे. कुडाळ तालुक्यातील आकेरी व हुमरस या गावांनी एक पाच दिवसांच्या होळीत प्राचीन कालापासून परंपरा जपली आहे, ती म्हणजे सती. आगळी वेगळी अशी ही परंपरा पहाटेच्या वेळी साजरी केली जाते. शिमगोत्सवातील समस्त आकेरीवासीय ऐन साखर झोपेत असताना काळोखाच्या भयान शांततेत, रातकिड्यांच्या किरकिरीत सती जाणारी सुहासिनी, तिच्याभोवती जमलेले रोंबाटकरी, त्यापुढे ढोल ताशे बडवणारे वाजंत्री, शोकगीतांचे आळवणी करत वातावरण शोकाकुल करणारे काही जुने जाणते वृद्ध, एका बाजूला धगधगणारे दोन गड तर दुसऱ्या बाजूला सती जाणाऱ्या सुहासिनीच्या गडाचा पाहत पहारा करता करता मेलेल्या नवऱ्याची अगदी चितेप्रमाणे भासणारी कवळाची पेटती आग, हा सर्व प्रकार या सतीच्या स्थळी पहाटे उपस्थित राहून पाहिल्यास अंगावर काटा उभा राहतो. <clears throat> आकेरी घाडीवाडी लगत गावातील सर्वांनी एकत्रितरित्या जमून होळी उत्सव साजरा करण्यात येणारा चव्हाटा असून या चव्हाट्यावर होळी पौर्णिमेस भेडल्या अर्थात सूरमाडाची उंचच उंच होळी घातली जाते. होळीलगत स्थापन केलेल्या घटात गावठी दारू ओतून भक्ष्य देऊन त्याचा रक्ततिलक या घटाला लावला जातो. या घटाजवळील परिसरात होळीच्या चौथ्या दिवशी उत्तर रात्रीनंतर म्हणजेच पाचव्या दिवशी पहाटे चार वाजताच्या दरम्यान सती कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. या कार्यक्रमाची सुरुवात घाडी, गावडे, डांबरेकर, परब, सावंत, लंगवे, राऊळ या सात रोंबाटकरांच्या मांडावर, प्रमुख रोंबाटकरांच्या मांडावर पहाटे तीन वाजता ढोल जोरजोरात एका विशिष्ट लयीत वाजवून भली रे अशी बोंब मारून होते. हे प्रत्येक रोंबाटकरी ढोल वाजवत तासाभरात चव्हाट्यावर हजर होतात. सर्वप्रथम येथे असलेल्या जुनाट चिंचेजवळ व भल्या मोठ्या दगडावर शेणींनी मोठा विस्तव केल्यानंतर गड पेटवणे, राखणे हा कार्यक्रम सुरू होतो. यात गावडे समाजातील दोघेजण हातात पेट्या चुडी घेऊन हर हर महादेव असा घोष करत चव्हाट्याच्या दोन्ही बाजूला उभे राहून एकमेकांकडे तोंड करून धावत सुटतात.
गड म्हणून यावेळी चव्हाट्याजवळील चिंचेजवळ व तिच्या बाजूला असलेल्या भल्या मोठ्या दगडावर शेणाच्या गोवऱ्या रचून गड बनविला जातो. हे धावणारे गडे या गोवऱ्यांनी बन बनवलेल्या गडाकडे एकत्र होतात. यातील दोघेजण गडावरील तर उर्वरित दोघे चिंचेजवळील गडाकडे थांबतात व या गडांना आग लावली जाते. घटासमोर समाजाचे नेतृत्व करणाऱ्या गावच्या गावकरास हिरवी साडी नेसून सुगंधी फुले त्याच्या केसात खोवून त्याच्या हातातील ताटात ओटीचे साहित्य देऊन या सुहासिनीला सर्व रोंबाटकारी ढोल ताशे जोरजोरात वाजवत या धगधगत्या गडांकडे हळूहळू चालत आणतात. त्यावेळी गडावर उपस्थित असलेले चारही गडे एकमेकावर या जळ जळत्या गोवऱ्या फेकतात. एकमेकांना जखमी किंवा भाजून निघण्याचा शर्थीचा प्रयत्न केला जातो. हर हर महादेव अशी गर्जना करून गडलुटीचे हे डावपेच सुरू असतात. <clears throat> या ठिकाणी या सुहासिनीला आणून हा धगधगता गड दाखविला जातो. या गडाच्या विरुद्ध दिशेला सुमारे दोनशे मीटर अंतरावर पालापाचोळा असलेली सुकी झाडे कवळा आणून ठेवली जातात. ती व्यवस्थित चितेप्रमाणे रचून त्याला गावडे आग लावतात. सती जाणारे या सुहासिनीस चव्हाट्यास प्रदक्षिणा घालून वाजत गाजत गडांकडून या कवळाच्या पेटविलेल्या चितेजवळ आणले जाते. हे सरण दाखवून सती झालेल्या गावकरास सरणाभोवती रोंबाटकऱ्यांच्या मध्ये घेऊन पाच प्रदक्षिणा घातल्या जातात. प्रदक्षिणा घालताना उपस्थितातून शोकगीतांची आळवणी होते. सरणा शेजारील थोड्याशा उंच भागावर या सुवासिनीला उभे केल्यानंतर ही सुवासिनी पेटत्या सरणात सर्व सर्वप्रथम हातातील ओटी टाकून सरणाच्या आगीच्या ज्वाळावरून पलीकडे उडी घेत चितेकडे फिरून न बघता सती झालेली व्यक्ती काळोखातून पसार होते. चितेभोवती हातात पालापाचोळाने युक्त सुकी कवळे घेऊन उभे असलेले सगळे रोंबाटकारी ही कवळे चितेवर टाकतात. सर्व रोंबाटकारी आपल्या मांडावर परत चव्हाट्यावरून जाण्यास निघतात. यावेळी पहाटेचे सुमारे साडेपाच वाजलेले असतात. ज्या सुहासिनीने उडी घेतली त्या गावकरास सती असे येथे संबोधले जाते. येथेच या सती कार्यक्रमाची सांगता होते.